भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्याकरिता, महादेवाची कृपा आपल्या घरावरती सदैव राहण्याकरिता प्रत्येक भक्त, प्रत्येक शिवभक्त हा शिवरात्रीच्या या महान पर्वकाळावरती भगवान शंकराला अभिषेक करत असतो. अभिषेक करण्याकरिता शिवरात्र हा विशेष महान पर्वकाळ समजला जातो. भगवान शंकराचा आवडता दिवस म्हणजे शिवरात्र. या शिवरात्रीला भगवान शंकराचा जर अभिषेक केला तर भगवान शंकर आपल्यावर लवकर प्रसन्न होतात आणि भगवान शंकर प्रसन्न झाल्यावर आपल्या घरातला पितृदोष, आपल्या घरातल्या अनेक अडचणी, आपल्या घरातली संकटं, आपल्या घरातलं दुःख, आपल्या घरातली गरिबी ही कायमची नष्ट होऊन जाते. म्हणून भगवान शंकराची कृपा होणं आपल्यावर खूप गरजेचं आहे. सांगितलं जातं की भगवान शंकर हे अत्यंत भोळं दैवत आहे आणि या भगवान शंकराची पूजा अर्चा करण्याकरिता, अभिषेक करण्याकरिता शिवरात्रीला प्रत्येक भक्ताची धावपळ असते. म्हणून अभिषेक करण्याकरिता काही लोक ब्राह्मणांचा आश्रय घेतात. शिवरात्र असल्यामुळे ब्राह्मण भेटणं कठीण असतं आणि मग ब्राह्मण न भेटल्यामुळे प्रत्येकाला वाटतं की महादेवाचा अभिषेक कशा पद्धतीनं करावा, आपण स्वतः अभिषेक केला तर चालतो का? तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवरात्रीचा सोप्या पद्धतीने अभिषेक कसा करायचा आणि हा सोप्या पद्धतीने केलेला अभिषेक भगवान शंकराला कशा पद्धतीने पावतो आणि भगवान शंकराची कृपा आपल्या कुटुंबावरती, आपल्या घरावरती कशी होते हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, नाथ उवाच यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, दिनांक आठ मार्च येणाऱ्या शुक्रवारी शिवरात्रीचा महान पर्वकाळ आहे. या महाशिवरात्रीनिमित्त प्रत्येकजण शिवभक्ती करण्यासाठी व्यस्त असतो. शिवरात्रीच्या या महान पर्वकाळावर सगळ्यांना वाटतं की आम्हाला अभिषेकाचं पुण्य भेटावं म्हणून अभिषेक करत असतात. यावर्षी शिवरात्रीचा जो अभिषेकाचा पर्वकाळ सांगितलेला आहे तो रात्री साडेनऊ ते रात्री साडेबारापर्यंत सांगितलेला आहे. मग या शिवरात्रीला नेमकं अभिषेक करण्याकरिता सगळ्यांचीच गडबड असते. ब्राह्मण भेटणं मुश्किल असतं, ब्राह्मण भेटणं शक्य नसतं. मग सोप्या पद्धतीने भगवान शंकराचा अभिषेक कशा पद्धतीने पार पाडायचा आणि ही सोपी पद्धत वापरल्यावर भगवान शंकर आपल्यावर कशा पद्धतीने प्रसन्न होतील आणि आपल्या घरामधल्या अनेक अडचणी, संकट, दुःख कसे नष्ट होऊ शकतात हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, भगवान शंकराचा अभिषेक करण्याकरिता आपल्याला जर ब्राह्मण भेटला नसेल तर आपण सोप्या पद्धतीने एक अभिषेक सांगतो, तो करायचा आहे. पहिली गोष्ट, आपल्याला शास्त्रविधीनेच अभिषेक पार पाडायचा आहे. तुम्हाला कुठलाही मंत्र येत नसेल तर मी मंत्रसुद्धा सांगणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला तो अभिषेक सांगणार आहे.
अभिषेकाची सोपी पद्धत तुम्हाला लक्षात घ्या. आपल्या गावातल्या नदीच्या किंवा विहिरीच्या ठिकाणी जे पाणी असतं, विहिरीतलं किंवा गावातल्या नदीचं पाणी, हापशाचं किंवा बोरचं पाणी आपण एक एका कळशीमध्ये किंवा एका तांब्यामध्ये भरून ठेवायचं. अगदी सोपा उपाय. आणि त्याच्यामध्ये भरून ठेवल्यावरती आपल्याला एका वाटीमध्ये दही घ्यायचं, एका वाटीमध्ये गावरान तूप घ्यायचं देशी गाईचं, एका वाटीमध्ये मध घ्यायचा, एका वाटीमध्ये साखर घ्यायची आणि एका वाटीमध्ये गाईचं गोमूत्र घ्यायचं. हे सगळे जे आपण वाट्यामध्ये जे अभिषेकाचे पदार्थ ठेवलेले आहेत, हे सगळे अभिषेकाचे पदार्थ एका तांब्यामध्ये एकत्र करायचे. तो तांब्या कमीत कमी एक लिटरचा तरी असावा साधारण, किंवा कमी जरी असेल तरी हरकत नाही, अर्धा लिटर एक लिटरचा तांब्या असला तरी हरकत नाही. त्या तांब्यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला साखर टाकायची, त्याच्यानंतर दही टाकायचं, त्याच्यानंतर तूप टाकायचं, त्याच्यानंतर गोमूत्र टाकायचं, त्याच्यानंतर दूध टाकायचं आणि अशा प्रकारे ते सगळं मिश्रण त्याच्यामध्ये टाकून त्याचं एकत्रित मिश्रण करायचं. आणि एकत्रित मिश्रण केल्यावरती ज्या ठिकाणी आपण अभिषेकासाठी जाणार आहोत मंदिरामध्ये, त्या भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जायचं. शिवरात्रीच्या संध्याकाळी रात्री नऊ साडेनऊ ते रात्री साडेबारापर्यंत या महान पर्वकाळावर हा अभिषेक करायचा आहे. मंदिरामध्ये गेल्यावरती सगळं जे एकत्र आपण मिश्रण केलेलं आहे ते सगळं एकत्र मिश्रण भगवान शंकराच्या पिंडीवर टाकायला सुरुवात करायचं. पण लक्षात असू द्या, भगवान शंकराच्या पिंडीवर टाकत असताना एक धार असली पाहिजे, संत धार. ती धार तुटता कामा नये. थोडक्यामध्ये थोडं थोडी धार आपण त्या भगवान शंकराच्या पिंडीवरती टाकायला सुरुवात करायची. तांब्या हातामध्ये धरून तांब्याला अंगठा शेजारी पितृ ज्यावेळेस आपण एखाद्या माणसाला पाणी पाजतो, पाणी पाजत असताना अंगठा कसा करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला तांब्या धरायचा आहे आणि तो सगळा मिश्रण असलेला तांब्या भगवान शंकराच्या पिंडीवरती सोडायचा आणि सोडत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. अगदी सोपा मंत्र आहे, काही कठीण नाही, काय नाही. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आणि ते सगळं मिश्रण भगवान शंकराच्या पिंडीवरती वन टाईम टाकून द्यायचं. पण लक्षात असू द्या, हे सगळं मिश्रण टाकत असताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायला विसरायचं नाही. आणि हा मंत्राचा जप करून सगळं मिश्रण संपल्यावरती त्याच्यावर पाणी टाकायचं, भगवान शंकराच्या पिंडीवर पाणी टाकायचं आणि पाण्यानं ती मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची. आणि धुणं झाल्यावरती आपल्याला मौरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. पण तो दिवा कशा पद्धतीने लावायचा, एक दहा पानं बेलाची घ्यायची, दहा पानं बेलाची घ्यायची, त्या दहा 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 बेलाची पानं जमिनीवरती खाली ठेवायची आणि त्याच्यावरती तो मौरीच्या तेलाचा दिवा ठेवायचा आणि मौरीच्या तेला तेलाचा दिवा त्या दहा बेलाच्या पानावरती ठेवून आपल्याला ओम नमः शिवाय मंत्राचा जप चालू ठेवायचा, तो बंद करायचा नाही. आणि तो मौरीचा तेलाचा दिवा त्या ठिकाणी भगवान शंकराच्या समोर लावायचा.
आणि हे करत असताना एकवीस बेलाची पानं घेऊन भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करायची आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप चालूच राहू द्यायचा. आणि हे सगळं केल्यावर भगवान शंकराला अर्ध प्रदक्षिणा मारून नंदीची पूजा अर्चा करायची. झाला, अगदी थोडक्यात सोपा अभिषेक पूर्ण झाला. याच्यामध्ये कुठल्या मंत्राचं अनुष्ठान नाही, याच्यामध्ये फक्त ओम नमः शिवाय या बीज मंत्राचं आपल्याला अनुष्ठान करायचं आहे. फक्त लक्षात ठेवा, मोहरीच्या तेलाचा दिवा बेलाच्या पानावरती आपल्याला लावायचा आहे. ही खात्रीशीर तुम्ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. आणि हे सगळं जर आपण केलं तर अगदी सोप्या पद्धतीने भगवान शंकराचा अभिषेक पार पडला जाईल आणि भगवान शंकराची कृपा आपल्या घरावरती सदैव राहील. आपल्या घरातल्या सगळ्या अडचणी दुःख कायमचे नष्ट होऊन जातील. तर मित्रांनो, ही सोपी पद्धत विशेष करून महिलांनी आणि पुरुषांनी वापरावी ही माझी तुम्हाला कळकळीची आणि मनापासून विनंती आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.